केंद्रीय कृषिमंत्री शिवराज सिंह चव्हाण आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते परळीमध्ये कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. सदर उद्घाटन आज बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या दरम्यान करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. केंद्रीय कृषी मंत्री तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत आज ब- बुधवारी परळीच्या बाजार समितीच्या सब प्रांगणामध्ये हे कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. यावेळी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चव्हाण, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषीमंत्री धनंजय मुंडे, आमदार पंकजा मुंडे, कृषी मूल्य आयोगाचे पाशा पटेल यांच्यासह अनेक मान्यवरांची मोठ्या संख्येने व शेतकरी बांधवांची उपस्थिती होती. यावेळी सर्वांनी सर्व शेतकरी बांधवांना संबोधित केले.
आपल्याला मिळाला. त्या भावांतरमध्ये आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी, देवेंद्र भाऊनी आणि दादानी हेक्टरी पाच हजार रुपये देण्याचा, सोयाबीन आणि कापसाला कमाल दोन हेक्टर पर्यंत देण्याचा निर्णय घेतला.
कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर त्यांनी हातामध्ये घेतलाय. बांबू लावायचा म्हणजे लागवड करायची आणि त्या पद्धतीनं त्यांचं काम चाललेलं आहे. अतिशय पोटतिडकीनं शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा असा हा व्यक्ती आहे आणि या सगळ्या.
अशा अनेक योजना आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि म्हणूनच आपल्याला कुठेही वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. कांद्याचं जे आहे, कांद्याची महाबँक आपण सुरू केली आहे. आज नाशिक, संभाजीनगर, सोलापूर ये शहर में कांदा महाबैंक हमारी सरकार ने शुरू की हुई है. वो कांदा खराब हो जाता है और इसलिए इरेडिशन सेंटर उसमें हमने शुरू करने का काम किया है. केंद्र सरकार की भी हमें मदद लगेगी उसमें.